कुंभोज येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज आणि गर्ल्स स्कूलच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधीजी आणि स्वर्गीय पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती ग्रामस्वच्छता करून साजरी करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य मिलिंद कुर्णे सर, जे मिलिंद कर्णे सर, ज्येष्ठ शिक्षक Shri J A Lande sir, R B Sutar sir, Saumali madam उपस्थित होते. यावेळी प्रतिमेचे पूजन प्राचार्य मिलिंद कुर्णे सर यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच यावेळी कुर्णे सर यांनी दक्षिण आफ्रिकेतील महात्मा गांधीजींचं कार्य सांगितलं. तसेच पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचं जीवन अतिशय साधेपणानं व्यतीत करणारं होतं असं सांगितलं. यावेळी जे ए लांडे सर यांनी गांधीजींच्या कार्याची माहिती सांगितली. विद्यार्थ्यांनी गांधींच्या जीवनावरील गीत सादर केलं व आभार सुतार सर आभार सुतार आरबी यांनी मानले. बिरदेव मंदिराच्या परिसरात स्वच्छता करून कार्यक्रमाची सांगता झाली. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.